गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
नमस्कार, मी मनोज सपकाळे, ADALAT TIMES न्यूज, जळगाव. आपण अ, आज इथं आलो आहोत ओंकारेश्वर मंदिर येथे आणि अ, इथं आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं अ, कुठले कुठले कार्यक्रम इथं आयोजन केलेलं आहे. आपण मंदिराचे पुजारी आहेत आपल्यासोबत, त्यांच्यासोबत जाणून घेऊया की आज मंदिराचं काय काय अ, नियोजन आहे.
सर्वप्रथम आलेल्या सर्व शिवभक्तांचे ओंकारेश्वर देवस्थान चॅरिटेबल ट्रस्ट जळगाव हे हार्दिक स्वागत करत आहे. आज पहाटे चार वाजेपासून अभिषेकाला सुरुवात झालेली आहे. सात अभिषेक पूर्ण दिवसभरात आणि रात्रात म्हणजे चोवीस तासात संपन्न होणार आहेत. दुपारी बारा वाजता आणि संध्याकाळी सहा वाजता एकशे आठ निरांजनींची महाआरती ही होणार आहे. दुपारी बारा वाजेच्या महाआरतीच्या वेळेला जळगावचे आमदार श्री राजूमामा भोळे तसेच जळगावच्या महापौर आणि उपमहापौर हे देखील उपस्थित होते. सकाळपासूनच जळगावकरांनी रविवारचा दिवस असल्यामुळे, सुट्टीचा दिवस असल्यामुळे मंदिरात दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य यावेळी सगळ्यांना वितरित करीत आहोत. दुग्ध प्रसादाचं आणि वितरण हे सुद्धा दिवसभर चालू आहे. तसेच मंदिरात दर्शनासाठी दिवसभर हे मंदिर खुलं राहणार आहे. रात्री दहा वाजेपासून तर बारा वाजेपर्यंत सत्संग भजन मंडळीचा भजनाचा कार्यक्रम सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. तर यावेळी मी पुन्हा एकदा ओंकारेश्वर देवस्थान चॅरिटेबल ट्रस्टतर्फे मी संजय जोशी, जोशी परिवारातर्फे ॲज ए ट्रस्टी, मंदिराचा ट्रस्टी, पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आपण बघू शकता कशा प्रकारे अ, या मंदिरातील पुजारी अ, यांनी आपल्याला अ, मंदिराबाबतची सगळी माहिती इथे दिलेली आहे. मी मनोज सपकाळे, ADALAT TIMES न्यूज, जळगाव.